माझे नाव श्रेया राहुल खरात. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा चांदेकासरे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आजच्या वक्तृत्व स्पर्धेत मी विषय मांडत आहे वृक्ष संवर्धन काळाची गरज, वृक्ष संवर्धन काळाची गरज. झाडावरच्या घरट्यात पिल्लू बिचारे आईला, झाडावरच्या घरट्यात पिल्लू बिचारे आईला, आई गरम होतय वारा कुठे गेला, आई गरम होतय वारा कुठे गेला. झाड आपलं सुकलंय पाऊस का येईना, झाड आपलं सुकलंय पाऊस का येईना, जरी बिचार शेतकऱ्याची दूर होईल का दैना, जरी बिचार शेतकऱ्याची दूर होईल का दैना. आई म्हणे बाळा या पावसाची नाही चूक, आई म्हणे बाळा या पावसाची नाही चूक, झाडी जंगल तोडणाऱ्या माणसांचीच वाढली, झाडी जंगल तोडणाऱ्या माणसांचीच वाढली भूक. 1970 मध्ये बातमी होती चिपको, हिमालयाच्या उत्तीर्णवरील वृक्ष संपत्तीचे रक्षण, भोगुलतेने जसे प्राणपणाने गेले ते. झाडांच्या सानिध्यात ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य घातलं, झाडांच्या सानिध्यात ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य घातलं, त्या ऋषीच्या भविष्यांना आज त्याच मुली वृक्ष संवर्धन काळाची गरज या नावाने मोर्चे काढू लागताय, आंदोलने काढू लागताय. अशा सुजलाम सुफलाम असलेल्या आज या वसुंधरेची आज या असा कशामुळे तर वाढती लोकसंख्या, बेसुमार जंगलतोड. अशा सुजलाम सुफलाम असलेल्या आज या वसुंधरेची आज या असा कशामुळे तर वाढती लोकसंख्या, बेसुमार जंगलतोड. माणूस स्वतःच्या स्वार्थापोटी मोठमोठे बंगले बांधतोय, मोठमोठ्या इमारती बांधू लागलाय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते. जास्तीत जास्त वृक्षांच्या कत्तल झाल्यामुळे अशाला 600 कोटी टन वृक्ष जमा होत आहे आणि वृक्ष कमी झाल्यामुळे पावसाचे प्रमाणही कमी होते आणि याचा परिणाम हा चार असतो. एकच लक्ष 2 कोटी वृक्ष, एकच लक्ष 2 कोटी वृक्ष. मानवाने जर 2 कोटी वृक्ष लावून त्याचे संवर्धन केले असते ना, आज ही वेळ चालली असती जगणं आयुष्य त्याची. तुकोबारायांना वातावरणातले ज्ञान माहीत नव्हते, त्यांना माहीत नसून सुद्धा त्यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वरिचेरे यांनी काव्य रचना रचली. सोयरे शब्दातच बरोबर संतुलन ठेवलं. महाराष्ट्रामध्ये बेभान शिवसंपत्ती होती. डोंगर, दऱ्या, नद्या, घरे अशा अनेक नैसर्गिक गोष्टी या महाराष्ट्रात होत्या. घनदाट जंगल जिथे दिवसा ढवळ्या सूर्याची किरण जवळ पोहोचू शकत नव्हती, अशी जंगले असताना सुद्धा महाजन जनतेने सांगितलं वृक्षतोड करू नका, वृक्ष संवर्धन करा. हो, एवढंच नाही तर त्या काळी महाजन जनतेने सांगितलं झाडे लावा, झाडे जगवा. पण आपण करतोय काय याची आगत त्याची तगत आणि एवढंच येतं आपल्याला आणि हे करण्यातच आपण आपला वेळ वाया घालवतो. अहो आठवणे माळेगाव सारं गाव डोंगराखाली गाडलं गेलं तर एक सुद्धा माणूस राहिला नव्हता, एक सुद्धा. अहो आठवते महापूर, ज्या महापुरात अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अनेक लोकांनी आपला शेवटचा श्वास सोडला. ते पाण्यात होते ना आपण इथं सुखात होतो, ते पाण्यात होते ना आपण इथं सुखात होतो.
याची प्रत्येकाला जाणीव असली पाहिजे, याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. एक वृक्ष काय काय देऊ शकतो, काय काय देऊ शकतो? एक वृक्ष अनेक विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके देऊ शकतो. तोच वृक्ष अनेक जणांना, अनेक माणसांना फळे फुले देऊ शकतो. वटवृक्ष एखाद्या माणसाला सावली देऊ शकतो, त्याचं मन शांत करू शकतो. अहो, एवढंच नाही तर जन्मलेल्या बाळाच्या पाळण्यापासून तर मरणाच्या सरणापर्यंत तो वृक्ष आपल्या सोबत राहतो. आपण वर्तमानाची साथ सोडतो, आपण निसर्गाची साथ सोडतो आणि आपण त्या वृक्षाची साथ सोडतो, पण निसर्ग आपली साथ कधीच सोडत नाही. मानवाला 7-8 दिवसाला ऑक्सिजनचे 30 रंग लागतात. विचार जर केला ना, एका सिलेंडरची किंमत 1000 ते 1200 रुपये आहे आणि आयुष्यभर 7 मानवाला 7 ते 8 हजार कोटी वेळेस ऑक्सिजन लागतो. एवढं सगळं ऑक्सिजन आपल्या.